आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून प्रत्येकाने गरजू आणि गरिबांना मदतीचा हात देणे गरजेचे आहे, अशी भावना मान्यवरांनी व्यक्त केली. धुळे तालुक्यातील न्याहळोद येथील इंदिरानगर जिल्हा परिषद शाळेतील शेहेचाळीस विद्यार्थ्यांना थंडीपासून बचावासाठी स्वेटर आणि कानटोपी देण्यात आली. डोंगरगाव येथील मूळ निवासी आणि सध्या बडोदा येथे अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत असलेले भिकन ताराचंद निकम यांनी हा उपक्रम राबविला. विद्यार्थ्यांना स्वेटर आणि कानटोपीचे वाटप होत असताना शिंदखेडा पंचायत समितीचे माजी सभापती प्रकाश पाटील, मीराबाई भिकन पाटील, भोजपुरी गोसावी, शालेय समितीचे अध्यक्ष दिलीप सोनवणे, मंगा भील, नामदेव अहिरे, बंडू पाटील, धनुरचे सरपंच चेतन शिंदे यांच्यासह अंगणवाडी शिक्षिका, मदतनीस, आशा स्वयंसेविका, कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमास आलेल्या मान्यवरांचे सतीश शिंदे यांनी स्वागत केले, तर शारदा शिंदे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षकांनी परिश्रम घेतले. प्रत्येकाकडे ज्ञानाची शिदोरी असणे आवश्यक आहे, त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याने दररोज शाळेत येऊन शिक्षण घेणे गरजेचे आहे, असे आवाहनही मान्यवरांनी विद्यार्थ्यांना केले.